नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? खुशाल ना? तर स्वागत करते तुमचं सोनाज मुळम ब्लॉगच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे संडे आणि संडेला आपल्याकडे काय ना काय स्पेशल बनतच असतं. तर म्हटलं आज चिकन बनवूयात, पण चिकन खाणार कशासोबत? तर म्हटलं आपण वडे बनवूयात, पण वडे तांदळाचे नाही, नाचण्याचे. तर जरा रेसिपी वेगळी वेगळी करायची म्हणजे आम्ही ठरवली. तर म्हटलं ही रेसिपी आपण यूट्यूबवरती पण शेअर करूयात. तर चला तर मग आपण रेसिपी बघूयात नाचण्याचे वडे. मंडळी हे बघा, आपण धने घेतले, बडीशोप घेतले, कांदा घेतला आहे. ह्याची आपण मिक्सरमध्ये पेस्ट करून घेणार आहोत. तर पहिला आपण धने आणि बडीशोप लावणार आहोत, कारण की कांद्यामध्ये हे दोन त्याची पावडर नाही होणार, म्हणून पहिला आपण ह्या दोघांची पावडर करणार आहोत. त्याच्यानंतर कांदा मिक्सरला लावणार आहोत. आणि नंतर मी घेतलं आहे थोडंसं नावाला गव्हाचं पीठ आणि हे नाचण्याचं पीठ. नाचण्याच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ म्हणजे आम्ही मिक्स करूनच दळायला देतो. तर हे तांदळाचं आणि नाचण्याचं मिक्स पीठ आहे आणि हे गव्हाचं पीठ आहे. तर आपण हे आधी मिक्सरला लावून घेऊयात. ही बघा आपली पेस्ट तयार झाली आहे आणि आता मम्मी त्यामध्ये मिक्स करते.
जरासं पाणी टाक.
मम्मी हळद कुठे आहे ग? ह्याच्यामध्ये हळद काढ ना मम्मी. ए मम्मी, हे रोज फिरवतेस तू भांड? अरे पण त्या जिऱ्याला आणि मेथीला चक्कर येईल ना त्याच्यामध्ये.
आहे ना.
हळद,
हळद आणि काय? जिरं?
मीठ,
मीठ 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 आहे.
ह्या मिठाचा सोनू आणि थोडासा लाल तिखट.
लाल तिखट.
नावाला लाल तिखट आणि गरम मसाला. हा गरम मसाला ठीक आहे. तर आता हे पीठ आपण मळून घेऊयात. थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करायचं ना पीठ, जास्त पातळ नाही व्हायला पाहिजे.
तर झालं मग काय करणार? पाहिजे तसे टाकाय बटाय पाहिजे. काय काय लोक आधी मळून ठेवतात.
हां, थोडा आधी अर्धा तास अर्धा एक तास भिजवून ठेवतात ना. अर्धा एक तास काय, जास्त पण वेळ ठेवतात भिजत.
ते खूप पातळ.
हां, मग ते रुमालावरती असे हे करून मग त्यांना थापून तेलात टाकावं लागतं. पण आपण असं जास्त वेळ नाही ठेवणार आहोत, आपण लगेच बनवणार आहोत.
बघा मंडळी, असं आपलं पीठ मळून झालंय. आता मम्मी थोडंसं तेलाचा हात लावणार आहे त्याला आणि मळून घेईल. ह्यामध्ये ना तुम्ही मेथीचे दाणे पण बारीक करून घालू शकता, पण मला ते नाही आवडत मेथीचे दाणे, म्हणून आम्ही नाही टाकले. पण तुम्हाला जर हवे असतील तर थोडेसे किंचित, जास्त पण नाही, कारण का ते मग कडू लागतील. पण वासासाठी तुम्हाला हवे असतील तर तुम्ही मेथीचे दाणे पण त्यामध्ये ॲड करू शकता. जेव्हा मी धने आणि बडीशोप लावलेली तेव्हा पण थोडी गरम करून हे करा, नाहीतर ते परत बारीक नाही होणार, मग कणकण राहतील. झालं ना पीठ मळून? तर मंडळी, वडे थापण्यासाठी आपण कढई तापत ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये आता मम्मी तेल टाकते. ती कढई धुवून घेतलेली, त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी होतं, मग ते सुकेपर्यंत आपण ती कढई गरम करून घेतली. पाणी पूर्ण सुकल्यानंतरच तेल टाकलं आहे. तर ह्याच्यावरून मी तुम्हाला एक किस्सा सांगते. शाळेत ना, म्हणजे गावी आपल्या शाळेमध्ये वनभोजन जातं, तर आमचं पण वनभोजन की सरस्वती पूजन काहीतरी होतं आणि त्या टायमाला हा किस्सा घडलेला. तर असं ठेवलेलं की आपण आपल्या वर्गातल्या मुलांनी मिळून जेवण बनवायचं. तर प्रत्येक वर्गातली मुलं आपला आपला ग्रुप करून जेवण बनवत होते, ठीक आहे. आणि सगळ्यांनी आपला आपला मेनू पण डिसाईड केलेला. तर पाचवीतली मुलं होती, म्हणजे तेव्हा आम्ही होतो काहीतरी नववीला, तर पाचवीतली मुलं होती आणि त्यांनी काय केलं, त्यांना पुऱ्या बनवायच्या होत्या आणि पुऱ्या बनवण्यासाठी त्यांनी तेल ठेवलेलं गरम करायला, पण ते तेल कमी होतं, पण ती लहान मुलं असल्यामुळे त्यांना काय समजलं ना, तर त्यांना एक आयडिया सुचली आणि त्यांनी त्या गरम तेलामध्ये पाणी ओतलेलं. नशीब त्यांना कोणालाच काय झाली नाही इजा. पण असं कोणी करू नका. जर भांड्यामध्ये तेल टाकायचं असेल आणि त्याच्यामध्ये पाणी असेल आणि नवीन कोण बनवत असेल रेसिपी वगैरे काहीतरी जेवण वगैरे, तर आधी त्या भांड्यामधलं पाणी सुकलंय का बघा आणि त्याच्यानंतर तेल टाका. जर जरासं तरी पाणी असेल ना तर त्याच्यामध्ये ते तेल तापल्यावर तडतड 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 असे तेलाचे ठिपके उडतात. तर जेवण बनवताना ती मात्र काळजी नक्की घ्या. तर मम्मीने प्लॅस्टिकची पिशवी फाडून लावली आहे पोळपाटावरती आणि त्याच्यावरती तेल लावते आणि आता वडा थापण्यासाठी गोळा घेतलाय. तर ना काय काय जणांना ना वडे कसे म्हणजे थापतात ना ते पण माहिती नसतं. तर वडे मम्मी कसे थापतात का, हाताच्या कोणत्या भागाने थापतात?
हा, बोटाने नाही.
बोटाने नाही थापत ना? हां, ह्या वाल्या भागाने मी वडा थापायचा असतो, बोटाने नाही, ह्याच्याने.
आता काय मशीन आली ती मशीनने कर.
पण ते एका साईडला जाड येतात ना मशनीने, हातानेच थापलेले चांगले ना, सगळ्या बाजूने लेवल सेम होते.
नंतर असं केलं की झालं.
आणि थोडे जाडच थापणार आहोत, मग जास्त जाड असले तर लगेच फुगतात वडे आणि कडक नाही होत.
तेल तापला की बघायचं.
छोटंसं जरासं पीठ टाकलं ना, तापलंय.
तापलं. सोडायचं हळू.
दुसरा टाक,
वर येऊ दे.
दुसरा. हा पहिला वडा वर आल्याशिवाय दुसरा नाही टाकायचा ना. थांब मग तो येऊन दे वड वरती.
टाकू.
हा बघ आला. आता दुसरा वडा टाकणार. हा परतो ना.
हम्म. वाफेवर.
एका टायमाला 3 वडे तळू शकतो ना आपण त्याच्यामध्ये. दुसरा पण आला वर. तर आपल्या वड्याने मस्तपैकी कलर पण घेतलाय. आता आपण हे वडे काढून घेऊयात आणि अशा पद्धतीने आपण सगळे वडे पण ह्याचे करून घेऊयात. आणि आता हे लाटचे राहिले 2 वडे. वास छान येतोय ना मम्मी वड्यांचा?
हम्म. आता गटारीला करतील लोक वडे.
हा, गटारीला करून बघा तुम्ही पण. नाचण्याचं पीठ तर बहुतेक लोकांकडे असतंच ना मम्मी. डायबिटीससाठी पण चांगली असते ही भाकरी नाचण्याची.
विकत भेटतात 60 रुपये 70 रुपये.
60 रुपये 70 रुपये किलोने असतात ना, कुठे कुठे 50 रुपये किलोने पण देतात नाचणी.
ह्याचा कलर काळा दिसतोय, तुम्ही बोलाल करपलेत, पण करपले नाहीत, नाचण्याचे असल्यामुळे ते तसे दिसत आहेत तुम्हाला लाल. आणि काळजी घ्या, ते वडे सोडताना तेल थोडं उडतं हातावरती. हे बघा उडलंय बाजूला ना.
आता ते वडे भाजता भाजता हातावर वडे करणार.
हां, <laughs> मम्मीचा आवाज एकदम बारीक येत असेल तुम्हाला कॅमेरा लांब पकडल्यामुळे. ॲक्च्युली मोबाईल असा मी लांब पकडून उभी राहिली आहे, त्याच्यामुळे मम्मीचा आवाज कदाचित येत नसेल. ॲक्च्युली हे वड्यांचं आमचं नक्की नव्हतं ना मम्मी, अचानक ठरले ही रेसिपी, तर म्हटलं आपण व्हिडिओ पण बनवूयात. आम्ही ॲक्च्युली भाजणार होतो भाकरी, आमच्याकडे नाचण्याचीच भाकरी असते. चपाती आमच्या फक्त डब्यासाठी बनतात, नाहीतर आमच्याकडे चपाती शक्यतो नाही बनत, भाकऱ्या बनतात त्या पण नाचण्याच्या. आम्ही बाजरीच्या आणि ज्वारीच्या पण ट्राय केल्या, पण आम्हाला त्याच्याने नाही जमत ना, भूक नाही भागत ना, सवय झाली आहे नाचण्याच्या भाकरीची, त्यामुळे आम्ही नाचणीचीच भाकरी खातो.
आमच्या गावाला पिकते पण
आणि हां, आमच्या गावी पिकते पण नाचणीच. मग तुमच्या टायमाला नाही जायचं काय वनभोजन वगैरे? तुमच्या टायमाला असं काय घडलं नव्हतं, जसं मी सांगितलं की लहान मुलांनी तेलात पाणी ओतलं.
आमच्या वेळेला एकदा चादरी लाग लागली.
म्हणजे मुलांमुळे लागलेली चादरीला आग की?
ताट उन्हात राहिलं ना किरणावर,
हां,
किरण ताट तापल्यामुळं चादरीला हे लागलं.
अच्छा, मम्मीला गरम झालंय.
झालं.
झाला लास्टचा वडा ना. आणि आमच्याकडे ना अजून एक पद्धत आहे, लास्टला जो पदार्थ म्हणजे आपण जो पदार्थ बनवतो ना आणि लास्टला जे बनलं जातं ना ते आमच्यात मुलं वगैरे खात नाहीत ना, म्हणजे जुनी माणसं असतात ना तेच खातात. आता हा लास्टचा वडा आहे ना, हा मम्मी मला नाही देणार खायला, हा स्वतःच खाणार. तर त्याच्या मागे काय हे माहिती नाही, पण अशी पद्धत आहे आमच्यामध्ये की लास्टला जो पदार्थ बनतो, घावना असू दे, पुरी असू दे, वडा असू दे, तर ते खात नाहीत असे, जुनी माणसंच खातात, म्हणजे एजेड माणसंच खातात. तर आपण आपली ही रेसिपी तयार झाली आहे. हे बघा वडे.
तर बघा, अशा प्रकारे आपले नाचणीचे वडे तयार आहेत आणि त्याच्यासोबत चिकन भात आणि चिकन वडे आहेत, तर मग कांदा हा पाहिजेच. तर जेवायला या. पण जेवायला बसले आहे, मम्मीला विचारूयात कसे झाले वडे.
छान झाले.
मस्त झालेत ना? तर मंडळी, तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटू पुन्हा अशा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. खायत रवा, सोयन रवा.